कन्नड तालुक्यातील नाचनवेल जिल्हा परिषद प्रशाला या ठिकाणी आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील सरपंच कासाबाई शिवाजी थोरात यांच्या हस्ते आनंदनगरीचं उद्घाटन करण्यात आले.
यावेळी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर व्यवहार ज्ञान कळावे, देवाणघेवाण कशी होते याचे ज्ञान प्रत्यक्ष कृतीतून व्हावे, तसेच विद्यार्थ्यांमध्ये असलेले कला कौशल्य, सुप्त गुणांना वाव मिळावा, तसेच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा या उद्देशाने या आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अहमदाबाद येथील शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांनी देखील या आनंदनगरीमध्ये सहभाग घेतला होता. तसेच गावातील महिला, ग्रामस्थ, पालक, पदाधिकारी यांनी देखील सहभाग घेऊन आनंद नगरीतील पदार्थांचा आस्वाद घेतलाय. यावेळी मुख्याध्यापक सुनीता वडगावकर, केंद्र प्रमुख शिंदे सर, अध्यक्ष विजय राजपूत, उपाध्यक्ष विश्वनाथ थोरात, उपसरपंच रावसाहेब शिंदे, सदस्य किरण थोरात, प्रल्हाद राजपूत यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी जी प्रशाला नाचनवेल येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी बोलत आहे. आम्ही आज आनंदनगरीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही प्रत्यक्ष चुलीवरती सँडविच बनवत आहे आणि त्याच्यासाठी लागलेली सामग्री ब्रेड, पोटॅटोची चटणी, आणखीन सर्व कोथिंबीर हे सगळे सामग्री लागलेले आहे आणि आम्ही प्रत्यक्षात करत आहोत की आम्हाला व्यावहारिक ज्ञान यातून आम्हाला कळेल आणि आमच्या भविष्यासाठी ते ज्ञान आम्हाला उपयोगी येईल. हे सर्व करण्यासाठी आम्हाला आमच्या सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन केले आहे.
नाचनवेल या शाळेमध्ये आनंदनगरीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण घेत असतानाच व्यवहार ज्ञान कळावं, त्यांना विविध पाककलांचं ज्ञान व्हावं यासाठी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे आणि या कार्यक्रमाला गावातील सर्व लोकांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिला. लोकांनी विविध पदार्थ खरेदी केले आणि विद्यार्थ्यांना त्या पदार्थांचे भाव, त्यानंतर हिशोब आणि व्यवहार याबद्दल विचारणा केली. त्यातून नक्कीच त्यांचं व्यवहार ज्ञान परिपूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.